तलवार काढून दहशत माजवणारा इसम पोलिसांच्या जाळ्यात, घोटी पोलिसांची तत्पर कारवाई. घोटी टोल नाका येथे एका इसमाने तलवार काढून नागरिकांमध्ये दहशत निर्माण केल्याची घटना समोर आली असून घोटी पोलिसांनी वेळेवर दाखवलेली तत्परता आणि धाडसी कारवाईमुळे संबंधित आरोपीस ताब्यात घेण्यात यश आलं. या घटनेची माहिती गुप्त बातमीदारामार्फत पोलिसांना मिळताच घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सागर सौदागर, राहुल गांगुर्डे, श्रीकांत खैरे आणि पोलीस कॉन्स्टेबल सतीश चव्हाण यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी कौशल्याने सदर इसमास तलवारसह ताब्यात घेतलं. सदर आरोपीस घोटी पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घोटी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय शिंदे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर गुन्हेगारी प्रवृत्तीवर वचक बसवण्यासाठी सातत्याने कठोर कारवाई केली जात आहे. यापुढेही अशाच प्रकारची प्रभावी कार्यवाही सुरू राहणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भिंगारदे हे करत आहेत.